आज आपण चटपटीत असा मसाला पाव बनवणार आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी कांदा घेतला आहे, थोडी शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, पावभाजी मसाला एक मोठा चमचा, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, लसूण अद्रकची पेस्ट, बटर आणि पाव घेतले आहे. इथे कढईमध्ये मी थोडं तेल आणि थोडं बटर घेतलं आहे. ते गरम होते. ते गरम झालं की त्यामध्ये मी एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकते. कांदा हे एक मिनिट परतून घ्यायचा आहे आपल्याला चांगला. कांदा थोडा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. हे बघा, इथे आपल्या कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला आहे. त्यानंतर मी ही जी शिमला मिरची घेतली होती ती टाकते आणि ती पण आपल्याला एक मिनिट परतून घ्यायची आहे याच्यामध्ये चांगली. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं मी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी हे टोमॅटो टाकते आणि ते पण आपल्याला एखादा मिनिटं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे चांगलं मऊ सूद असं परतून घ्यायचं आहे, टोमॅटो आपला चांगला मऊ पडेपर्यंत. हे बघा, हे पण टोमॅटो पण मी एक ते 2 मिनिटं परतून घेतल्यानंतर हे चांगला मऊ सूद झाला आहे हा टोमॅटो. त्यामध्ये मी आता हा एक चमचा पावभाजी मसाला टाकते आणि एक छोटा चमचा लाल तिखट किंवा लाल मिरची पावडर आणि ते पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार आणि परतून घ्यायचं आहे. एखादा अर्धा एक मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकते त्यात थोडी आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या मसाल्याला कलर खूप छान आला आहे. मऊ सूप मसाला झाला आहे आपला एकदम.
बघा इथे आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो त्या भाज्यांमध्ये मिक्स झाला आहे. आता आपण मसाला पाव बनवण्यासाठी घेऊ. मसाला आपला इथे रेडी आहे. हे बघा इथे आपला हा मसाला खूप छान झाला आहे तयार, याचा वास पण खूप छान येतोय. आता आपण मसाला पाव बनवून घेऊ. हे बघा इथे मी तव्यावर एक थोडं बटर टाकून घेतलं आहे आणि पाव हा असा मधून कापून घेतला आहे. बटर थोडं मेल्ट झालं की त्यामध्ये मी थोडा पावभाजी मसाला टाकणार आहे. आणि हे पाव आपल्याला असे भाजून घ्यायचे आहे, गरम करून घ्यायचे आहे. या पद्धतीने. त्यानंतर पुन्हा उलटा करायचा आहे पाव आपल्याला आणि चांगला गरम करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे, क्रिस्पी बनवायचा आहे म्हणजे पावाला आपल्याला. अजून थोडं बटर टाकते मी. हे बघा खूप छान कलर पण आला आहे. आता याच्यामध्ये मी मसाला भरून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, त्याने आपला पाव जळू शकतो आणि त्याने कडू टेस्ट लागते पावाची. हे बघा खूप छान दिसते. आणि हा पाव आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे असा. पण मी थोडा मसाला लावते. हे खूप क्रिस्पी झाले आहे आपले पाव, एकदम कडक. हे बघा इथे आपला हा मसाला पाव तयार आहे. यावर मी थोडा कांदा टाकते आणि हा पाव काढून घेते.
हे बघा, इथे आपला हा मसाला पाव तयार आहे. हे बघा, इथे आपला हा मसाला पाव तयार आहे. खूप चमचमीत आणि चटपटीत दिसतोय. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.